आज शिर्डी शहर युवा मोर्चाच्या वतीने नमो संमेलन नागपूर येथे होत आहे. त्या ठिकाणी जाण्याकरिता आज सर्वजण या ठिकाणी जमा झालेले आहोत. आज शिर्डीतून जवळपास 100 तरुण या युवा संमेलनासाठी जात आहेत. त्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणाहून रवाना होत आहोत. त्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी व डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी आम्हाला बसेसची व्यवस्था करून दिली. सगळ्यात प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि या युवा संमेलनासाठी मी सर्व महाराष्ट्रातील जेवढे युवक असतील तेवढ्यांना आवाहन करीन की त्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, कारण की आपल्याला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांना परत पंतप्रधान करायचं आहे. त्यासाठी युवकांचा जल्लोष आपल्याला त्या ठिकाणी दाखवायची गरज आहे. त्यासाठी या युवा संमेलनाला उपस्थित राहणं तिथे गरजेचं आहे. त्या ठिकाणी अनेक असे मोठे नेते त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामध्ये आज प्रदेशाध्यक्ष असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि देशाचे विविध प्रकारचे नेते त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आपले लाडके महसूल मंत्री सुद्धा तिथे येणार आहेत. तर सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रातून सर्व युवकांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती.
आज शिर्डी येथून राष्ट्रीय युवा संमेलन नागपूर येथे जाण्यासाठी 1000 तरुणांची जिल्ह्यातनं गाड्या निघालेल्या आहे, ज्या बसेस निघाल्या आहे. त्याचं नागपूरमध्ये युवा संमेलन 1 लाख तरुणांचं युवा संमेलन भरणार आहे. त्यासाठी शिर्डी येथून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने जिल्हाध्यक्ष युवा मोर्चाचे योगेश गोंदकर यांच्या वतीने पूर्ण उत्तरनगर जिल्ह्यातनं 1000 तरुणांच्या 20 गाड्यांचं नियोजन या शिर्डीतून नागपूर येथे संमेलनासाठी जात आहे.
उद्या दिनांक 4 मार्च 2024 रोजी नागपूर येथे राष्ट्रीय महाअधिवेशन होत आहे. त्याला महानमो अधिवेशन असं नाव दिलं आहे.
भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने 1,500 युवक आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज 25 बसेस आज आम्ही शिर्डी येथून सगळे एकत्र ह्या बसेस करून ह्या नागपूरसाठी रवाना करत आहोत. आणि उद्या देशाचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब यांचं प्रमुख मार्गदर्शन आम्हाला तिथे लाभणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा युवक हा भारतीय जनता पार्टी सोबत असावा, भारतीय जनता पार्टीच्या व्हिजनला यांनी मतदान करावं, हा यामागचा हेतू आहे. आणि 1 लाख युवकांचं हे महासंमेलन नागपूर येथे होत आहे.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतील एक आत्मनिर्भर युवा, एक सक्षम युवा होण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाची प्रक्रिया ही निरंतर चालू असते. त्याचाच एक भाग म्हणून नागपूर येथे नमो महायुवा संमेलनाचं आयोजन भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आलं आहे. आज भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील व माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व जिल्ह्याचे अध्यक्ष योगेश गोंदकर यांच्या नेतृत्वात उत्तर नगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने आज युवा या संमेलनासाठी जात आहे. हे केवळ संमेलन नसून तर भविष्यात राज्यातील युवकांना एक दिशा देणारं एक युवा शक्तीचा जागर होणार आहे. यातून भविष्यात युवांसाठी एक प्रेरणादायी मार्गदर्शन माननीय JPG Nadda यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर राज्यातील मान्यवर, प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यापैकी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भाजपाचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, <coughs> युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर, राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाचे तेजस्वी सूर्या, युवा मोर्चाचे प्रभारी माननीय विक्रांतजी पाटील, त्याबरोबरच माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब देखील या मोर्चा या संमेलनाला नागपूरमध्ये उपस्थित राहणार आहेत. माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आज भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने 1,500 युवक हे नागपूरला जाण्यासाठी आज सज्ज झाले आहेत. हे साधारणतः सकाळी एक 10 वाजेपर्यंत नागपूर येथे पोहोचणार आहेत. त्या ठिकाणी अल्पहार वगैरे हे सगळं नियोजन युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आलं आहे. त्यानंतर साधारणतः 3 वाजता संमेलनासाठी माननीय JPG Nadda साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. JP Nadda यांच्या मार्गदर्शनानंतर हा कार्यक्रम संपणार आहे. 22 बसेस या ठिकाणी आहे. शिर्डीतून दोन बसेसची व्यवस्था ही शिर्डीसाठी ठेवलेली आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात.
तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.